श्री एक माल काय म्हातरी मत म नाव काय आहे तिचं बाई म्हणतात तुला यायचं का तू एकटीच आहेस का तुला, तुला, तुला भाऊ या मोठ्यानं सांग भाऊ आहे का भाऊ काय नाव आहे त्याचं मोठ्यानं सांग की त्यांना तू इथं काय करतीस हां कुठं कुठ इथे कुठं नाही तर कशी खोड पाहिजे हारी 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 कुलते हाय ह्यांचा हारी का हरी काय नाव आहे त्याचं हारीचं जा 真假。<noise>